ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, प्रभाग क्रमांक सात मध्ये उत्साहाचे वातावरण. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर दोन परिसरात प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेनेच्या नव्या जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महात्मा गांधी नगर, उल्हासनगर दोन येथे उभारण्यात आलेले हे कार्यालय समाजसेविका लक्ष्मी ज्ञानेश्वर मरसाळे आणि शिवसेना विभाग प्रमुख ज्ञानेश्वर मरसाळे यांच्या पुढाकारातून साकारले आहे. स्थानिक नागरिकांशी सातत्याने संपर्क राखण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, शहरप्रमुख राजेंद्र सिंह गुल्लर महाराज तसेच उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रारंभी करण्यात आलेल्या दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि त्यानंतर पाहुण्यांनी कार्यालयाचा शुभारंभ करून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन दिले. कार्यक्रमास युवा सेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, उपशहर प्रमुख सुरेश सोनवणे, जितू उपाध्याय, उपविभाग प्रमुख सागर पगारे, शाखा प्रमुख तसेच शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागातील लाडक्या बहिणींनी आणि नागरिकांनीही मोठ्या उत्स्फूर्ततेने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. स्थानिक नागरिकांनी नव्या कार्यालयामुळे त्यांच्या समस्या आणि प्रश्न जलदगतीने सोडवले जातील अशी आशा व्यक्त केली. सभेला संबोधित करताना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी म्हणाले, पॅनल नंबर सात हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. येणाऱ्या काळात या प्रभागात भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या दमदार भाषणाने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. नव्या कार्यालयाच्या उद्घाटनामुळे प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेनेची संघटनात्मक ताकद आणखी बळकट होणार असून नागरिक हिताचे काम अधिक गतीने पार पाडण्यास मदत होणार आहे.
या ठिकाणी सात नंबर प्रभाग व शिवसेना दोन नंबर विभाग शिव या कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय राजेंद्र चौधरी साहेब, शहर प्रमुख गुल्लरजी महाराज व दिलीपजी गायकवाड साहेब व तसेच लहुजी शक्ती सेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या हस्ते झाले असून येणाऱ्या काळामध्ये प्रभाग सात असेल या आठ असेल या पॅनलमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज हा डोलाने फडकवण्यासाठी, विजेता करण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला असून
अ, कशा प्रकारचं कार्य या कार्यालयाच्या मार्फत करण्यात येईल महिला आपलं जनतेचं?
शासनाच्या ज्या पण स्कीम्स आहे, मेडिक्लेम असो, आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो व शासना जितक्या लाडक्या बहिणी योजना असो, सर्व योजना या ठिकाणी येणाऱ्या काळात राबवल्या जातील.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.